नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. आज आपण बनवणार आहोत chicken hakka noodles. Chicken hakka noodles बनवण्यासाठी दोन प्रकारचं चिकन वापरलं जातं, एक बॉईल चिकन आणि एक कोटिंग चिकन. तर कोटिंग चिक कोटिंग चिकन कसं बनवायचं ते आता आपण सोप्या पद्धतीने एकदम कसं बनवायचं ते बघणार आहोत. तर बघा पूर्ण रेसिपी आमची. चला तर बघूया आपण कोटिंग चिकन बनवण्यासाठी सर्वात अगोदर आपण मीठ घालूया. थोडं किंचित मीठ घालायचं. हे शंभर ग्रॅम चिकन असेल, थोडंसं मीठ घातलं. त्याच्यानंतर आलं लसूणची पेस्ट, ही आम्ही घरगुतीच बनवून ठेवलेली आलं लसूणची पेस्ट आहे. त्यानंतर थोडा ठेचा घालायचा टेस्टसाठी. त्याच्यानंतर आपण बेसिक असं मंचुरियन पावडर घालायचं, जास्त हे करायची गरज आहे त्याच्यामध्ये, साधं आणि सोपं. हे कुठल्याही बाजारात किंवा किराणा दुकानामध्ये किंवा मसाल्यांचं दुकान असतं ना, तिथं तुम्हाला सहज भेटेल मंचुरियन पावडर. हे बघा, इथे दोन चमचे मी मंचुरियन पावडर घातले. आणि आपल्याला आता टाकायचं त्याच्यामध्ये अंड. इथं मी अंड घेतले, अर्ध हाफ अंड घेतलेले, अंड पूर्ण नाही वापरले. आता ह्याला आपण छानपैकी असं मिक्स करूया. हे बघा, छानपैकी असं आपण मिश्रण हे एकजीव केलेले आहे मस्त. आता मला काही काहींचे कमेंट येतात की ताई तुम्ही क्वांटिटी सांगत नाही किंवा काय. कसं आहे ना, आपण जेव्हा स्वयंपाक करतो ना, एक प्रत्येकाला प्रत्येकाच्या घरात किती माणसं आहेत त्याच्या अंदाजानुसार स्वयंपाक असतो. मग त्या स्वयंपाक त्या अंदाजानुसार प्रत्येक गृहिणी पकडा, म्हणजे गृहिणीच पकडा, प्रत्येकजण आपापल्या अंदाजानुसार स्वयंपाक बनवतो. त्यामुळे अंदाज सांगणं थोडंसं मला हे जातं, अवघड जातं. मी माझ्या माझ्या अंदाजानुसार बनवते, पण जेवढी मला क्वांटिटी माहिती असेल तर मी ती नक्कीच सांगते, आणि जर नसेल माहिती तर मी आमच्या याच्यापुरतंच सांगते. आता बघा, हे मस्तपैकी मिश्रण आहे ना आपलं रेडी झालेलं आहे. आता याला पाच ते दहा मिनटं रेस्ट करूया आपण, आणि हक्का chicken hakka noodles बनवण्यासाठी noodles उकडून घेऊया. इथे बघा, noodles साठी मी पाणी उकळायला ठेवलं होतं. भरपूर असं पाणी म्हणजे पाणी उकळून घ्यायचं. आता आपण त्याच्यामध्ये noodles घालूया.
आता हे बघा, हे noodles आहेत मस्त. याला दहा ते पंधरा मिनटं छानपैकी शिजवून घेऊया. आणि ही रेसिपी आहे ना माझे मिस्टर बनवणार आहेत बरं का. बघा आपले noodles छानपैकी शिजलेत. आता आपण याला एका गाळणीमध्ये गाळून घेऊया. हे बघा मित्रांनो, आपण चाळणीमध्ये गाळून घेतले noodles ला आणि गाळून घेतल्याबरोबरच त्याला गार पाणी आहे ना, थोडं गार पाण्या पाणी टाकून त्याला स्वच्छ वापस आपण हे मिक्स करायचं त्याच्यामध्ये गार पाणी. त्यानंतर थोडं तेल टाकायचं त्याच्यामध्ये. हे बघा, हे थोडंसं तेल घातले आणि मिक्स करायचे. आता छानपैकी त्याला मिक्स करा. अशाने काय होतात, आपले जे noodles आहेत ना ते थोडे सुटसुटीत होतात. आता ह्याला आपण ठेवून देऊया साईडला. मित्रांनो, आपलं तेल गरम झालेलं आहे. आता आपण मॅरिनेट केलेलं चिकन हे मस्तपैकी असं फ्राय करून घेऊया आणि नंतर मग पूर्ण व्हिडिओ तुम्हाला एकदाच मी दाखवेन, म्हणजे पूर्ण ते चिकन फ्राय झालेलं. आता आपण याला मस्तपैकी सोडून घेऊया. हे मी पीस मोठे मोठे नंतर आपल्याला कट करता येतात. असं केलं की कसे काम पण लवकर होतं. ह्याच्यामध्ये हवं तर तुम्ही कलरही टाकू शकता, पण आम्ही कलर वगैरे काय घातलेला नाहीये, कारण आमचं बाळ खाणार आहे, त्याच्यामुळे आम्ही काहीच कलर वगैरे काय वापरत नाही त्याच्यामध्ये. घरगुती सगळ्या म्हणजे गोष्टी नॅचरलच गोष्टी वापरतो. हे बघा, चिकन आपलं कसं मस्तपैकी असं फ्राय होतंय, किती छान दिसतंय ना. एकदम फास्ट गॅसवर हा पहिलं फ्राय करून घ्यायचं, त्याच्यानंतर गॅस थोडा मीडियम ठेवायचा, म्हणजे ते आतून आहे ना पूर्णपणे चिकन आहे ना छान असं शिजतं. आपलं लहान बाळ असो किंवा म्हातारी माणसं असो, ज्याला चावता येत नाही काय नाही, ते बऱ्यापैकी मस्त असं खाऊ शकतात. त्या हिशोबाने चिकन हे करायचं. फास्ट गॅस नाही करायचा सुरुवातीला, सुरुवातीला गॅस स्लो ठेवायचा. थोडं खालचा बेस मस्तपैकी असा फ्राय झाला ना त्याच्यानंतर त्याला फास्ट करायचा. हे बघा, आता आपलं चिकन थोडंसं ब्राऊन होतंय. हे बघा, आपले चिकन फ्राय झालेले आहेत मस्तपैकी. आता याचं अर्ध्याचं अर्ध चिकनचं आम्ही चिकन चिल्ली बनवणार आहोत आणि अर्ध चिकनचं noodles मध्ये टाकणार आहोत. आता याला कट करून घ्यायचं. आता ते गरम आहे ना, थोडं थंड झालं की आपण त्याला कट करून घेऊया. हे बघा मित्रांनो, आता आपण noodles बनवायची तयारी झाली. आता noodles बनवतोय. हे अर्ध राहिलेला अंडा आम्ही घेतलेला आहे.
कढई आम्ही तीच वापरली आहे, त्याच्यामुळे ती तुम्हाला तशी दिसते. तर मस्तपैकी आम्ही शेफ असे व्हिडिओ बनवत आहेत. चला आता हे बघा, आपण अंड फ्राय करून घेतलंय. आता आपण त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये आता आपण घालणार आहोत कांदा, ढबू मिरची आणि गाजर. हां, ते सगळं आपण मिक्स करून घेऊया अगोदर छानपैकी असं. त्याला असं आपण खरपूस असं थोडं भाजून घेऊया. बघा किती छान दिसते बघा, वेगवेगळे कलर रंग दिसत आहेत. आता मीठ घालूया. बघा किती मस्त कलर दिसतात आहे ना, आपलं भाजतंय ते छानपैकी असं. थोडी आलं लसूणची पेस्ट घातली आपण. त्याच्यानंतर आपण फ्राय केलेले चिकन घातले. फ्राय केलेले चिकन घातले. आता याला आपण मिक्स करून घेऊया छानपैकी. त्याच्यामध्ये बघा आम्ही आपण अजिनोमोटो नाही घातला, काय नाही, जे काय आहे ते ओरिजिनल सगळं घेतलेले. टेक्स्चर बघा किती छान आलेला आहे अंड्याचा, परत चिकनचं, चिकन केलेला त्याचा. आता आपण noodles घालूया. पाव किती छान मिक्स झालंय बघा, किती दिसायला किती हे दिसतंय मस्त. हम्म चला आपण मस्तपैकी याला ह्याला मिक्स करून घेऊया. वाव वाव, चला हे मिक्स करून झालेलं. आता आपण सॉसेस घालूया काही. आपण थोडा चिली सॉस टाकलेला आहे आणि थोडा सोया सॉस टाकूया. आता मीठ घालूया वरून. हे बघा मीठ घालूया. आता ह्याला मस्तपैकी असं मिक्स करून घेऊया. मग मिक्स करून नंतर डायरेक्ट डिशमध्येच मी तुम्हाला दाखवते आता. बघा मित्रांनो, मस्तपैकी असे आपले chicken hakka noodles तयार झालेले आहेत. बघा किती छान दिसतंय. चला किती छान टेक्स्चर आलेला आहे.
मित्रांनो, आपले chicken hakka noodles तयार झालेले आहेत. बघू शकता तुम्ही, परफेक्ट असं चायनीजसारखं, चायनीज रेस्टॉरंटसारखं आपला डिश तयार झालेली आहे. इथं मी चिकन चिल्लीसुद्धा केलेली आहे. त्याची रेसिपी तुम्हाला हवी असेल तर मी पुन्हा म्हणजे व्हिडिओ करेन त्याचा. पण हे बघा किती मस्त असं झालेलं आहे. आमचे व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चलो बाय.